देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकत्र येणार? देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेमध्ये झाली चर्चा. देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंना दिला शब्द. अमित ठाकरे राज्यपाल नियुक्त आमदार होणार. भाजप आणि मनसे यांची युती होणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकत्र येणार का? कालपासून आपण बघत आहोत, प्रत्येक मीडियावर हेच पाहत आहोत की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येणार आणि अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्ती आमदारकी मिळणार असे आपण मीडियाच्याद्वारे पाहत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना विधान परिषदेचा शब्द दिला असेल का? आणि देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकत्र येतील का? चला तर बघूया या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे या व्हिडिओमधून. देवेंद्र फडणवीस यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. भाजपा आणि मनसेची युती होणार का? 4 वर्षामध्ये फडणवीस आणि राज ठाकरेमध्ये जेव्हा जेव्हा भेट झाली आहे तेव्हा तेव्हा अशाच बातम्या येत असतात. फडणवीस भेटीनंतर आजवर कधी भाजप आणि मनसेची युती झाली नाही, त्यामुळे युतीच्या चर्चा कायम हवेतच राहिल्या. पण सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची पुन्हा एकदा भेट घेतली. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी राज ठाकरेंची घेतलेली ही पहिलीच भेट होती. त्या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि पुन्हा एकदा मनसे भाजप युतीच्या चर्चा सुरू झाल्या. पण यावेळी भाजप मनसे मैत्रीचा नवा अंक सुरू होण्याचे स्पष्ट संकेत मिळत असल्याचे सांगितले जात आहे. याचं कारण म्हणजे भाजपकडून राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरेंना थेट विधान परिषदेची ऑफर देण्यात आल्याच्या बातम्या भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून अमित ठाकरेंना विधान परिषदेवर पाठवण्याच्या बातम्या येतात. त्यामुळे मनसे भाजप युती होण्याची दाट शक्यता आहे. पण राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजप आणि फडणवीस यांनी नक्की कोणती गोष्ट साध्य करायची आहे, ते काही आमदार किंवा खासदार नसतानाही फडणवीससाठी का महत्त्वाचे, काय मनसेंना सोबत घेण्यामागचं भाजपचं राजकारण नक्की काय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Tanaji Hakke आणि आपण पाहत आहोत आपलं आवडतं चॅनल. सगळ्यात आधी मनसे भाजप युतीच्या चर्चा नेमक्या का होतात ते बघूया. सोमवारी शिवाजी पार्क येथे परीक्षा पे चर्चा या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हर्च्युअली हजेरी लावली. त्याआधी फडणवीस यांनी शिवतीर्थ बंगल्यावर जाऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल सव्वा तास चर्चा झाली. ती भेट सदिच्छा भेट असल्याचे मनसे आणि भाजपचे नेते सांगत असले तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मनसे आणि मनसे भाजप युतीबाबत या दोघांमध्ये चर्चा झाल्याचे सांगितले जाते.
मुख्य म्हणजे राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून भाजपच्या कोट्यातून अमित ठाकरेंना विधान परिषदेवर पाठवण्याची ऑफर फडणवीसांकडून राज ठाकरेंना देण्यात आल्याच्या बातम्या. सध्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या 12 जागांपैकी 5 जागा रिक्त आहेत. त्यामुळे या 5 जागांपैकी एका जागेवर अमित ठाकरेंना संधी देऊन मनसेला सोबत घेण्यासाठी भाजप आघाडी असल्याचे सांगितले जातंय. अर्थात ही भेट राजकीय नसून मैत्रीपूर्ण भेट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं असलं तरीही आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी फडणवीस यांनी राज ठाकरेंकडे मैत्रीचा हात पुढे केल्याचं बोललं जात आहे. पण एकही आमदार किंवा खासदार नसताना राज ठाकरे फडणवीससाठी महत्त्वाचे काय, याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे शिंदेंना सह देणं. 2022मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या रूपात भाजपला नवा मित्र मिळाला. त्यावेळी शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन भाजपनं व त्यांचा योग्य तो सन्मानही केला. शिंदे फक्त सरकारचे प्रमुख असले तरी सगळे निर्णय फडणवीस घेतील असं त्यावेळी बोललं जात होतं. पण मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांनी आपली कारकीर्द चांगलीच गाजवली. मराठा आरक्षणाचा मुद्दा संवेदनशीलपणे हाताळत असो किंवा कॉमन मॅन म्हणून आपली इमेज तयार करणे असो, शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून स्वतःला योग्य पद्धतीने सिद्ध केलं आणि यामुळे फडणवीसांच्या राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण होईल की काय अशाही चर्चा सुरू झाल्या. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी फडणवीस यांना टार्गेट केलं. तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यावरून फडणवीस यांना विलन ठरवण्यात आलं. मग लोकसभा निवडणुकीत शिंदेंनी आपले 15पैकी 7 खासदार निवडून आणत भाजपपेक्षा आपला स्ट्राईक रेट उजवा असल्याचं दाखवून दिलं. त्यामुळे भाजपनेच मुख्यमंत्रीपद देऊन मोठे केलेले शिंदे भाजपला जड जाते की काय असा प्रश्न निर्माण झाला. यामुळेच भाजपनं शिंदेंचे पंख छाटायला सुरुवात केल्याचे सांगितले जात आहे. त्यासाठी राज ठाकरे भाजपच्या कामी आल्याच्या चर्चा. लोकसभेला महायुतीला पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी विधानसभेला मात्र आपले उमेदवार उभा केले. पण या उमेदवारावर सगळ्यात जास्त नुकसान शिंदेंचं झाल्याचं पाहायला मिळालं. माहीमच्या जागेवर शिंदेंचा सदा सरवणकर दावा स्ट्राँग असताना सुद्धा भाजपने मात्र तेथे राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरेंना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. तिथे भाजपच्या कार्यकर्त्यांनी सरवणकरांसाठी निवडणुकीत काम न केल्याचे आरोप झाले. पण त्याच वेळी राज ठाकरेंच्या उमेदवारामुळे मुंबईत शिंदेंचे तब्बल 10 उमेदवार विधानसभेला पराभूत झाल्याचे सांगितलं गेलं. यामध्ये माहीम, जोगेश्वरी पूर्व, विक्रोळी, दिंडोशी अशा काही महत्त्वाच्या जागांचाही समावेश होतो.
त्या उमेदवारामुळे मुंबईत शिंदेंची ताकद कमकुवत झाली आणि उद्धव ठाकरेंच्या विजयाचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदेंना शह देण्यासाठी भाजपने मनसेला बळ दिल्याच्या चर्चा त्यामुळे शिंदेंना देण्यासाठी मनसेला बळ दिल्याची चर्चा झाल्या. आताही मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिंदेंनी मुंबईमध्ये जोर लावला आहे. ठाकरेंचे मुंबईतील अनेक नगरसेवक, पदाधिकारी शिंदेंनी गळाला लावायला सुरुवात केली आहे. मुंबई शहर सह पालकमंत्रीपद स्वतःकडे घेऊन शिंदे मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी ट्रेडिंग लावत असल्याचं दिसतंय. पण यामुळे शिंदेंनी मुंबई महानगरपालिकेत रोखण्यासाठी भाजपने मनसेला जवळ करत असल्याचे सांगितले जाते. भाजप राज ठाकरेंना सोबत घेऊन शिंदेंना पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करू शकतो. याशिवाय मनसेमुळे भाजपच्या राजकारणाला काही धोका असल्याचं दिसत नाही. मनसेचा प्रभाव जास्त करून मुंबईपुरता मर्यादित आहे. त्यामुळे मनसेचं राजकारण काही शिंदेंसारखं राज्यव्यापी नाही. त्यामुळे भाजपला शिंदेंना मुंबईमध्ये रिप्लेस करण्यासाठी मनसेच प्रभावी पर्याय असल्याचं सांगितलं जात आहे. राज ठाकरे भाजप आणि फडणवीसांना का महत्त्वाचे वाटतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेसाठी होणारी मदत. गेल्या 10 वर्षात राज्यात मनसेला उतरती कळा लागली असली तरी राज्यात आणि विशेषतः मुंबईत मनसे आपली ताकद राखून असल्याचं पाहायला मिळत आहे. आताच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला एकही उमेदवार निवडणुकीत विजयी झाला नसला तरी अनेक जागांवर मनसेच्या उमेदवारांनी चांगली मतं घेतल्याचं पाहायला मिळालं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकट्या मुंबईत मनसेनं 14% मतं घेतली आहे. जिथे जिथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं तिथे तिथे राज ठाकरेंची मनसे आपली पाहायला मिळत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर माहीम हा शिवसेनेचा बालेकिल्ला. पण याच माहीम विधानसभा मतदारसंघात मनसेच्या अमित ठाकरेंनी या विधानसभेला 33,062 मतं घेतली. त्याआधीच्या दोन्ही निवडणुकांमध्ये इथे मनसेच्या उमेदवारांनी 40,000पेक्षा जास्त मतं घेतल्याचं पाहायला मिळालं. यासोबत शिवडी व मनसेच्या बाळा नांदगावकरांना 67,750 मतं तर वरळीत आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेच्या संदीप देशपांडे यांना 19,000 मतं मिळाली होती. त्यामुळे मनसेचे उमेदवार निवडून आले नसले तरी मनसे मुंबईत आपली ठराविक पॉकेट्स राखून असल्याचं दिसून येतात. राज ठाकरेंच्या मनसेची हीच ठराविक पॉकेट भाजपसाठी खूप महत्त्वाची, महानगरपालिकेसाठी गेम चेंजर ठरू शकतात. मुंबई महापालिकेची सत्ता उद्धव ठाकरेंकडून खेचून आणायची असेल तर मनसेला सोबत घेणं भाजपसाठी महत्त्वाचं ठरतात. मनसेची मराठी मतं आणि भाजपची हिंदुत्ववादी मतं असं मुंबई महानगरपालिकेत समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न भाजपचा सुरू असू शकतो.
जर मुंबई महानगरपालिकेवर भाजपने आपला झेंडा फडकावला तर मग शिंदे आणि ठाकरे एका चेंडूत हे दोन्ही गडी बाद करणं भाजपला सोपं जाऊ शकतं. त्यामुळेच अमित ठाकरे यांना विधान परिषदेत देऊन मुंबई महानगरपालिकेत मनसेच्या साथीने शिवसेना मुंबईतील राजकारण संपवण्याचा भाजपचा डाव असू शकतो, असं सांगितलं जातंय. राज ठाकरे आणि भाजप आणि फडणवीस यासाठी महत्त्वाचे आहेत. याचं तिसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे ठाकरे ब्रँड. गेल्या 2.5 वर्षापासून शिंदेंनी शिवसेना भाजपसोबत असली तरी ठाकरे नावाचा ब्रँड भाजपसोबत आला नाही. भले उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीत कमी जागा जिंकल्या असतील किंवा राज ठाकरेंना एकही जागा जिंकता आली नसेल, पण त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे ब्रँडची व्हॅल्यू ठाकरे आडनावाभोवती असलेल्या मराठी माणसासोबत आहे, कमी झाल्याचं म्हणता येत नाही. शिंदेंनी बंड करून मूळ शिवसेनेवर दावा ठोकला आणि तो पक्ष आपल्याकडे घेतला असेल, पण ठाकरे नावाचा ब्रँड शिंदेच्या पाठीशी जोडला गेलेला नाही. आता विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांची भेट घेतल्यानंतर ठाकरे आणि फडणवीस एकत्र येतील अशा चर्चा झाल्या होत्या. पण मोदी शहा यांच्यावर झालेले आरोप बघता ठाकरेंना जवळ करण्यात भाजप नेतृत्वाला कोणताही रस नसल्यास असं मुंबई महानगरपालिका निवडणुका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या भाजपसाठी जास्त सोयीचे असल्याचे सांगितले जातात. राज ठाकरे जवळ करणं भाजपसाठी जास्त सोयीचं असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट ही मनसे भाजप युतीचा नवा अंक असल्याचं म्हटले जात आहे. भाजप मनसे आता युती आता तरी होणार का? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, भाजप मनसे युती आता तरी होणार का? युती झाली तर याचा कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होणार, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.